काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यात झालेल्या अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी युवा नेते मयूर यांच्या नेतृत्वाखाली कॅन्डल मार्च काढण्यात आला या कॅन्डल मार्चमध्ये लहान मुलांच्या हाती राष्ट्रध्वज होते तर नागरिकांच्या हाती मेनबत्त्या होत्या हा कॅन्डल मार्च फर्नांडिसवाडी जयभवानी रोड खोलेमळा भवानी रोड परिसरात काढण्यात आला पण करण्यात आली मोर्चात मयूर पेत विनोद साळवी मोहन पिवाल रोहित डिंगम बबन गावते संजय पेत किरण पारचे करण पिवाल आकाश चिडियाले श्रीकांत वाकुडे सनी पगारे रोहित रवेरी शोभा चमनपेत पेत आमरेश दीपक पेत रीना मोहन पिवाल शांता किशोर पिवाल मुन्नी अशोक चिडियाले संगीता लोहट जो पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यामध्ये भारताचे जे जवान शहीद झाले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी फर्नांडिसवाडी वाडी चव्हाण वा जय भंडूड सर्व परिसरातील सर्व समाजाचे सर्व पक्षाचे नागरिकांनी एक त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी कॅन्डल मोर्चा काढला होता या ठिकाणी समारोप होतोय फर्नांडिस वाडी जय भवानी रोड येथील महिला पुरुष ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक रोड